अध्यक्षा सोभागती वंदना कांबळे यांनी आर आर पाटील कैलासवाशी हे उपमुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे केरूल तलाव जो लोक उत्तरावा आहे तो देहलूर नगर परिषद करावा यासाठी पत्र दिलं होतं त्या अनुषंगाने चार बारा दोन हजार तेरा साली गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाची बावन्नवी बैठक मान्य तत्कालीन त्या खात्याचे मंत्री सुनीलजी तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली त्या बैठकीमध्ये ठराव क्रमांक बावन्न अब्बिक आठ अन्वय केरूर तलाव हा पाणी तिथं कमी असल्याकारणानं तो पाणी प्रोटॅक्साईड न वापरता तो तलाव नगरपालिकेनं पर्याटाईज पर म्हणून घोषित करून ते तलावाचं सुशोभ करावं ते बोटीवर जे काही करायचं आहे नगरपालिकेला ते करावं त्यासाठी नाम दिलं होतं त्यानंतर बरेच वर्ष त्या विषयामध्ये काही झालं नाही आणि सर्वच आपण सांगतो की पत्रकार परिषद कोणत्या पक्षावर किंवा व्यक्तीवर टीका करण्यासाठी नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं देहलूर शहराच्या विकासामध्ये जे काही आपलं योगदान दिलं आहे ते योगदानामध्ये थोडक्यात सांगणार आहे आपल्याला सात नोव्हेंबर दोन हजार बावीस साली तांत्रिक मान्यतेचा प्रस्ताव आ, ही जी योजना आहे केंद्र सरकारची अमृत योजना आहे या योजनेमध्ये अमृत दोनमध्ये पन्नास टक्के वाटा केंद्र सरकारचा चाळीस टक्के राज्य सरकारचा आहे दहा टक्के नगरपालिकेचा आहे तर त्या अनुषंगानं पूर्वी सुरुवातीला अमृत अमृत योजनेमध्ये देहलूर नगरपालिका समावेश नव्हता परंतु काही दिवसापूर्वीच त्या योजनेमध्ये आपल्या देऊ शाह समावेश झाला त्यानंतर सात अकरा आणि आठ अकरा या दोन तारखेला प्रशासकांनी तांत्रिक मान्यसाठी केरूर तळा प्रस्ताव शासनाने पाठवला तेरा डिसेंबर दोन हजार बावीसला तांत्रिक मान्यता मिळाली तीन फेब्रुवारी दोन हजार तेवीसला केंद्र शासन पुरस्कृत अमृत दोन अंतर्गत गठीत राज्यस्तरीय तांत्रिक समिती बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये या कामाला मंजुरी मिळाली आणि परवाच पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपल्या यामध्ये चौदा कोटी सत्तर लाख रुपयांची प्रशासकीय मानता प्राप्त झालेली आहे तर हे श्री बालाजीराव खरगावकर मान्य मुख्यमंत्री मुख, खासगी सचिव यांनी त्यासाठी आपलं सहकार्य केलं तसेच मधुजी के खेरगावकर ओबीसीडी रिटायर झालेले त्यांनी आपलं मदत केलं मी आणि पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रकल्प व्हावं आणि देग शहराच्या विकासात भर पडावी देगू शहराचा जो कोणत्या असं पर्यटन स्थळ नाही बोटिंग झाल्यानंतर लहानपणाला फिरता येईल झाडे लावायचे आहेत लाईट चव्हा आहेत बरेच त्या चौदा पण सत्तर लाखामध्ये बरेच वेगवेगळे काम आहेत त्या अनुषंगानं हा प्रस्ताव शासनाचा मंजूर केला आहे आणि प्रशासन मान्यता दिलेली आहे त्यासाठी आपल्या सर्वांना बोलून हा सदर प्रस्ताव मान्य करण्यासाठी आपल्या जे जे काही पुरावे पाहिजेत सगळे पुरावे मागेकडे आपल्याला देईल मग पीडीएफआय पण आहेत त्यानंतर पशु कोटी रुपयात त्याला मंजूर केले होते त्यासाठी आम्ही त्यांना पत्र दिलं होतं आणि त्यांनी ते मंजूर दिल्यानंतर बरेच दिवस निविदा प्रक्रियेत काहीतरी तांत्रिक अडचणी म्हणा किंवा राजकीय हस्तक्षेप म्हणा त्यामुळे ते निविदा पूर्ण झाल्या नव्हत्या आता परवा निविदा तयार होऊन नांदेड इथं ते काम मिळालेलं आहे आणि ते साठ कोटीचं काम चालू होत आहे त्यासाठी राष्ट्रवादी विरोधी पक्षानं पुराव केला आहे त्यानंतर देगलूर शहराला रिंगरोड देवलूर लेणी नदीवर दोन ब्रिज जे एक मोड्यामध्ये समाधी घाटाकडून मोड्यात येणार पाहिजे आणि दुसरा मुजगा साईडनं शहरात आला पाहिजे यासाठी आपण शासनाकडे पत्र दिलेलं आहे त्यासाठी लवकर ला बैठक लागणार आहे तसेच प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर येथील पाणी उपसा करून खरकडे तळावात टाकणे तिथून देवलो लिफ्ट करणे यासाठी जवळपास साठ कोटी रुपयाचा खर्च अंदाजित आहे त्यासाठी शासनाकडे पाठपुरावा केला आणि एक एजन्सी ते कामाचा सर्वे केलेली आहे लवकरच ते पण निविदा तयार होईल ते, ते प्रकल्पासाठी आपण तांत्रिक मानसाला नगरपालिका माध्यमातून पत्र पाठवणार आहोत यानंतर जिल्ह्याला येते पूर्ण वेळ क्रीडा क्रीडा अधिकारी नाही जिल्ह्याला त्यासाठी नामदार संजय भोसुळे साहेब पत्र दिले आहे लवकरच जिल्ह्याला आपला क्रीडा अधिकारी भेटणार आहे आणि देहडू क्रीडा संकुलाला विकसित करण्यासाठी आपण पाच लाख रुपये त्यांना मान्यता पत्र दिलेलं आहे त्यांनी संबंधित खात्याला प्रस्ताव सादर करायला सूचना दिल्या आहे तेही प्रस्ताव सध्या जिल्हा क्रीडा अधिकारी नसल्या कारणानं प्रलंबित आहे त्यासाठी आपण प्रयत्न करतो तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन हजार सात साली सर्वप्रथम सत्तेत आला सात ते बारा या पाच वर्षात आणि बारा ते सतरा या पाच वर्षात दहा वर्षात देहलूर शहराचा जो काही विकास झाला किंवा देहु शहराचा विकासाला सुरुवात झाली ते सर्व आपल्या सर्व माहीतच आहे त्याचा सर्व गोष्टीचा वापर करणं गरजेचं नाही परंतु हे जे काही काम आम्ही केलो ते आपल्याला सांगणं गरजेचं आहे गेल्या पाच सहा वर्षापासून आपला आपले संवाद झालेला नाही किंवा पक्षाचे कोणते पत्रकारोशी झालेले नाही आणि आम्ही केलेले कामं जनतेपर्यंत आपल्या मात्र पोहोचावेत यासाठी आम्ही केला छोटासा प्रयत्न आहे आपल्या सर्व भावनाला विनंती आहे की मी आता सांगितले मुद्दे आपण प्रकाशित करून आपल्या सर्वाच्या दैनिकातून जे आपले सर्व दैनिक दररोज दिवशी लोक वाचतात त्याच्या माध्यमातून आपले कामं लोकांपर्यंत पोहोचतात आणि सोशल मीडिया आजकाल फार प्रभावी झालेला आहे सोशल मीडिया सर्व भावना विनंती आहे त्यांनी आम्ही जे काही केलो आणि जे तरी पुरावे तेच बोलतो आणि बाकी कोणतेही काम केल्या सांगत नाही तरी तर काही प्रश्न विचारचे असतील तर आपण विचारू शकतो देव जयंती नगरच्या अभियाना अंतर्गत आपण चौपन्न कोटी रुपयाची गोयार गटा योजन मंजूर केली होती ती योजना मंजूर करत असताना आपल्या अनेक अडथळे आले आपल्याला तेव्हा माहीत असेल की दररोज रोज बातम्यात होते तरी तेवढ्या अनेक अडचणीतून आपण मार्क काढून ती योजना मंजूर करून घेतली पण त्यानंतर मी निवडणूक माझा पराभव झाला आणि पाच वर्ष आम्ही विरोधाला विरोध करायचा नाही या भावनेतूनच काम केलो त्यामुळे आम्ही त्याबद्दल जे त्यावेळेस लोक होते त्यांना तुम्ही इच्छा कला मंदिरसाठी पैसे जे आले होते ते आजपर्यंत कला मंदिरचं काम झालेलं नाही त्याच्याबद्दल आपण काय बोला है? कला मंदिरला आपण पाच कोटी रुपये मंजूरीसाठी प्रस्ताव दिला होता आणि तत्कालीन सचिवांनी आपल्याला तीन कोटी मंजूर केले होते आणि सार्वजनिक बांधकामात वर्क केले होते परंतु मागे पाच वर्षामध्ये त्याचा कोणताही पाठपुरावा झाला नाही किंवा नवीन कोणता प्रस्ताव तयार झाला नाही त्यामुळे ते विषय प्रलंबित आहे सर एकूणच तुम्ही आता जे मुद्दे सांगितले त्याच्यामध्ये सोशल मीडियावर फेसबुकवर म्हणा किंवा अनेक पक्षाकडून व्हॉट्सअपच्या माध्यमातून पीकडून सांगितले जाते की आम्ही हे सगळे जे काम आहेत आमच्या मार्फत होत आहेत याबद्दल काय सांगाल तर मी तुम्हाला कोणते पुरावे पाहिजे पुरावे देतो त्याला ते पुरावे मागा जर आपण काम केलं असेल तर पुरावे आपल्याला असतील ना तर तुम्ही समजा पुरावे मागा जिल्हा रुग्णालय एखाद्या कार्यकर्त्याने जर समजा रेल्वेसाठी मागणी केली तर रेल्वे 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 ते रेल्वेची मागणी करायचा अधिकार खासदारांचा आहे मंत्र्यांचा आहे जर मी उद्या रेल्वेसाठी अर्ज केला सांगितलो मी रेल्वेसाठी अर्ज केला आणि रेल्वे होणार आहे का अर्थ आहे का जे आपले राजकीय कोत आहे त्या कोत आपण पत्रवार केला पाहिजे किंवा शासनाकडे मागणी मान्य केला पाहिजे जिल्हा रुग्णालयामध्ये जे डायलिसिसची मशीन आली होती त्याच्यामध्ये रसिकेस झालं काँग्रेस ते आमदार म्हणाले मी पत्र प्रवे केलं आणि आपण म्हणाल की मी तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व्हॉट्सअपच्या माध्यमातून ते आम्ही सर्व पुरावा टाकलेले आहे आणि अजूनही माझ्याकडे पुरावे आहेत मी स्वतः दिले एका विषयाचे नाही आठ विषयाला पत्र दिलेलं आहे त्यामध्ये अनेक बाबी आता प्रशासकीय म्हणजे प्रशासनाच्या ह्याच्यात आहे प्रोसेसमध्ये आहे डायलिसिस मशीनचा त्याच्यामुळे उल्लेख आहे माझी मतनी अध्यक्ष होती तिचा अर्जानुसारच झालं पत्र आलेलं आहे शासनाचं त्याच्यामुळे कोणी श्रेगाचं कारण नाही सर एकोणच देगलूर शहरामध्ये जे विकास काम व्हायला पाहिजे जेणे गट योजना मुद्दा उपस्थित झाला आहे त्या संदर्भात अजूनही काही गल्लीमध्ये गटवण्याचे जा काम झालेलं नाही आणि रस्ते अक्षरशः देण्याची अवस्था आम्ही जाऊन वार्डामध्ये देखील फिरलेलो आहोत की याबद्दल कसं बघताय विरोधी पक्षनेता म्हणून जरी तुमच्या दोन वर्षापासून नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत किंवा कोणत्याही स्तराच्या निवडणूक झाल्या नाही त्या कारणानं प्रशासकानं जे काम करायला पाहिजे ते प्रशासक मुद्दे करत नाहीत त्यामुळे हे अडचणी आलेल्या आहेत दोन वर्षापासून नगराध्यक्ष कोणी नाही त्यामुळे प्रशासकर काम आहे सर जुन्या, जुन्या बस स्थानकला निधी आणला होता आपल्या काळाचा झाला होता ते निधी मंजूर झाला होता आणि कोर्टाचा निवासासाठी कोर्टाचं कोर्टा आमदार सामेचाबद्दल काम आहे हस्तक्षेप करणार नाही जुन्या बसची जुन्या बस स्थानसाठी एक नाही जे निविदा होती ती निविदा खाजगी तत्वावर होती ड्यूटीवर पण नंतर त्याच सरकारनं ते रद्द केले घरकुल योजना दोन हजार एकोणीसची जी आलेली ती अजून पण रेघाडली आहेत काय लोकांची पूर्णपणे त्याचं वगैरे आमच्याकडे जे जे लोक येतात तक्रारी घेऊन आम्ही संबंधित तक्रारचं निवारण करतो संबंधित अधिकाऱ्याला कर बोलून त्यात ते करतो आता नवीन आज काम व्हॉट्सअप टाकलेला आहे की ती योजना आता फक्त मागासून समजा नाही तर ज्याचं उत्पन्न पाच लाखाच्या खाली आहे त्यांच्यासाठी सुद्धा दोन हजार सतराचं सामाजिक न्याय जे निर्णय तर ते म्हणजे जाती आणि नवभोते या सर्वांनाच ज्यांचं तीन लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे त्या सर्वांना ती योजना आणि तसं मी आज निवेदन पण दिले पाहिजे विशेष आणि आज सोशल मीडियावर पण टाकले आणि सर राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडले त्या दोन गट नाही कोणतं गट आहे सांगा दुसरा राज्यस्तरावर जरी दोन गट पडले असतील तरी बऱ्याच दिवसापासून आपण वाचता आणि ऐकता दोघं एकत्र येणार त्यामुळे आम्ही असं कोणताही निर्णय घेतलेला नाही आम्ही आज शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पक्षात काम आजी दादाकडे काम जातो बोनसोडे काम असत जातो आम्ही कोणताही भेदभाव करत नाही सर आ... सर जीलेला पना, जीलेला पना जा, जा, जा आता तुम्ही सांगितलं की बनसोडे सर त्यांनी क्रीडा जे हे जिल्ह्याला पण जिल्ह्याला पण आणि तालुक्याचा ज्याप्रमाणे विकास व्हायला पाहिजे होतं मुळे तसं नाही झाला तर सध्याचं स्टेडियम संदर्भात तुम्ही आता नांदेडचे जिल्हा उपाध्यक्ष आहात तर त्या ठिकाणी मॅचेस पण होणार आहेत आपल्या नांदेड येथील स्टेडियमवरती वरती याबद्दलचे काय मला नांदेड स्टेडियमची माहिती नाही पण देवडू स्टेडियमसाठी पाच कोटी रुपयाची निधी मिळावासाठी मी मान्य नामदार संजय बोसवाचा पत्र लिहिलं आहे आणि त्यांनी मी दिलेल्या अर्जाला सकारात्मक प्रतिसाद देऊन त्यांनी संबंधित खात्याला प्रस्ताव सादर करून सूचना दिली आहेत सर बेंगलोरमध्ये बरेचशा कार्यालयामध्ये हो प्रभारी अधिकारी आहेत त्याच्याबद्दल आपण काय आपण काय सांगा सध्या कोणते नको आहे का सध्या कोणतेही लोकप्रतिनिधी निवडणूक नसल्या कारणानं जे लोकप्रतिनिधीला जनतेबद्दलचा काम करामध्ये कळवळ असतो ते शासकीय अधिकारात नसतो ते फक्त नोकरी करण्याच्या माध्यमातून घेतात नोकरी करून जातात त्यांना आपल्या गावाशी काही देणगी नसते पण लोकप्रतिनिधीचं आपलं काम आहे आमचं की आम्ही ज्या काही अडी अडचणी लोकांच्या आहेत त्या प्रशासनाच्या मार्फत पुरेपूर घ्यायला पाहिजेत त्यात आम्ही कुठं काही पडतो याची मला जाणीव आहे दोन वर्षापासून हे नगर परिषदेची निवडणूक लागत नाही त्यामुळे राजकीय नेता गोरगरिबांकडे लक्ष देत नाही असं सुद्धा चर्चा व्हायचं तसं म्हणता येणार नाही पण ज्या लोकांचे व्यक्तिगत प्रश्न आहेत ते प्रश्न ज्या ज्या लोकप्रतिनिधी जातात ते लोकप्रतिनिधी त्यासाठी प्रयत्न करतात त्याचं काम पूर्ण होण्यासाठी आता माझ्या कार्यकर्तर येतात त्यांच्या आडी अडचण असतात आणि आमच्या विस्तारावर ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो सर दुसऱ्या काही पक्षाचे माजी नगरसेवक आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे येण्यात का उत्सुक आहे त्याबद्दल आपण काय माहिती द्या नगरपालिकेच्या निवडणुका लोकसभा आणि विधानसभेनंतर ला शक्यता आहे त्यामुळे त्याच्यावर बोलणं योग्य होणार नाही माझे सर्व पक्षांत मित्र असल्या कारणा आणि जुनी सहकारी मला सोडून काँग्रेसमध्ये गेले होते त्यामुळे ते परत येऊ शकतात त्यामध्ये काही विषयाचं काही नाही ठीक आहे